बरोबर मनोज चरांगी पाटील यांची आरक्षणाहून भूमिका आता निवडणुकी घेतली दिली आहे त्यांनी जे देवेंद्र फडणवीसांना इशारा साधलेला आहे देवेंद्र फडणवीसांचा सांगतोय की त्यांच्यामध्ये अहंकार आलेला आहे आणि त्यांचा या आंदोलना

आणि काही जणांची त्यांनी सुपारी घेतलेली आहे हे यावरून अत्यंत स्पष्ट होत आणि त्यांचा आठवायला लागलाय आणि म्हणून त्यांचं मानसिक संतुलन पण असं आहे आणि वारेबा बेछूक वाटेल ते आता बोलायला लागले ला खरं ला म्हणजे ला। प्रसाद लाडणी टीका केल्यावर लाड्या तो काय खाणार आहे त्याचा उल्लेख करत नाही लग्न करणं काल आणखी तरी मी मागा ठेण्यात बघतो याच बघतो त्यांना जाहीर आवाज आणि सांगितलं ना उत्कृषून देतो जरांनीच आव्हान स्वीकारलंय त्यांना काय बघायचं त्याच्यामुळे आम्हाला आनंद झाला की प्रकृती त्या ठिकाणी नेत राहावी मैदानात उचलून आपल्याला लढता यावं यासाठी चांगले आपण खंडणी उपोषण वगैरे करून आता मला माहिती मिळाली कि जवळच्या लोकांनी सांगितलं पहिल्यासाठी येणार कारण पाच पाच सात सात वेळा उपोषण झाले आणि आज मी जगात उपोषण बघितले सात दिवसाचं उपोषण नंतर सांगा चोवीस तारखेला संपवतो नंतर सांगायचं मी दौरा करतो दौऱ्याचं नियोजन करतो नंतर सांगा महाराष्ट्रातून घेतो पुन्हा संदर्भात त्यांनी किती वेळ घालवला प्रसाद नांदुरि काढायला जायची प्रवीण दरेकर मुली त्याची पूर्ण काढून काढायला जायचं तुम्ही स्वतःची पण पुढील दुसरा पण संपत असतो

शिंदे साहेबांनी पुढाकार घेतला मंत्र्यांची टीम पाठवली त्यानंतर हे दोन्ही विषय झाल्यावर सगळी सोयऱ्याचा विषय आला सगळे सोयऱ्याच्या संदर्भात सुद्धा सरकारनं मार्ग काढण्याचा प्रयत्न केला जे आक्षेप हे ते तपासण्याचं इंडोमध्ये काम सुरू आहे आणि मग आता हे सगळं होत त्यांनी सांगितलं की व्हॅलिडिटीला सहा दिवस संपले आता काय होणार सहा महिने परंतु हा विषय राहिला पाहिजे याची त्या ठिकाणी नियोजनबद्ध काळजी घेण्याचं काम जना करताना दिसत आणि त्याच्यामुळे त्यांचा फोकस या मराठा समाजीच्या प्रश्नांच्या अभ्यासावर आहे काय नायडेंजींशी सॉल्व्ह करण्यासंदर्भात चर्चेच्या फेऱ्या सरत नाही यांच्या चर्चेच्या फेऱ्या राजकीय होत आहेत पण या संदर्भात आंदोलनाची सुरुवातच झाली त्यावेळेला राजेश टोपे राजेश टोपेचा कारखाना नंतर आलेले नेते या सगळ्यावरला संदर्भ त्या ठिकाणी पूर्णपणे अधोरेखित होत आहेत महाराष्ट्रातील जनतेला समजून आलेले त्याच्यामुळे जरांगे आता तुमच्या या मराठा समाज नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्या ठिकाणी दिलेलं त्याच्यामुळे माझ्यावर बोलायचंच नाही आणि बोललं तर त्याला व्यक्तीला स्तरावर टार्गेट करायचं आतापर्यंत आपलं चालू होतं मराठा समाजाच्या हितासाठी काहीतरी होतंय परंतु मराठा समाजाच्या हितासाठी होत नाही तुम्हाला सत्तेची आस लागलेली आहे महाविकास आघाडीची आपण सुपारी घेतलेली आहे ते स्पष्ट होतंय कारण म्हणजे अनेकदा प्रश्न केला की ओबीसीतलं आरक्षण द्यावं का प्रश्न करतोय हे पवारसाहेबांना विचारलं यश ओबीसीचं आरक्षण मराठा समाजाला द्यावं का उद्धव ठाकरेंना विचारा यस की नो मराठा समाजाला आरक्षण ओबीसी द्यावं का नाना पटोले काँग्रेसच्या नेत्याला विचारावं यस नो त्याला आपण या क्षणामध्ये विचार केलं नाही तुम्ही विचार काय फक्त देवेंद्र फडणवीसांना तुम्ही विचार काय फक्त भारतीय जनता पार्टीला त्याच्यामुळं मराठा समाजातील सर्वसामान्य माणसाला आता आपला फोकस मराठा समाजाचे झालेले पूर्ण लक्षात आणि तुम्ही आता नेमताना ते लक्षात येईल असं या ठिकाणी मला नम्रपणे सांगाव असं वाटतय तुम्ही हे सगळं जे काही मराठा समाजाच्या भावनांचा खेळ लागवला होता हे तुमच्या राजकीय दुकानदारीसाठी हे पुन्हा ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे व जरा मी थेट सरकारला इशारा देतात सरकारचा थ्यू ज्या खुर्चीमध्ये आहे ती खुर्ची आता आम्हाला अडकवायची आहे आणि त्यासाठी आता आम्ही तयारी करतो काय बोला नाही मी तेच म्हणालो ना त्यांच्या मनात मोठा जे होत ते आज त्या ठिकाणी बाहेर आलेलं आहे त्यांना सत्तेची आस लागली आहे फक्त बोलायचं काय मला काय सत्तेचं पडलेलं नाही अरे मग कोणाला निवडून आणणार मी कोणाला पाठणार हा विषय कशाच आहे बरं कोणाला निवडून मी कोणाला पाडणार यावर ना कोणाच्या बाजूच सुपाने घेतल्याचं चित्र झालं हे बघत आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं आणि मराठा समाजाने पाठबळ दिलं याचा अर्थ तुम्हाला कुणालाही काही बोलायला त्या ठिकाणी अधिकार नाही आणि फेसायची आहे ना या तुम्ही निवडणूक लढा पक्ष करा किंवा महाविकास आघाडीला संलग्न घटक पक्ष व्हा निवडणूक लढवा राज्याचे मुख्यमंत्री व्हा आणि या मुख्यमंत्र्यांना शक्य नाही ते तुम्ही

हे त्या ठिकाणी आता काही लपून राहिलेलं नाही आंदोलनाला फूज देत कोण जरांगीची भाषा ज्या पद्धतीने चालली त्यामुळे स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसत आहे आणि मागच्या निवडणुकीमध्ये जरांगेच्या राजकारणाचा अंदाज नव्हता म्हणून भळा बाडदा मराठा त्या ठिकाणी आमच्यासाठी काय तरी जरांगी करत आहे यावर विश्वास होता परंतु आता जरांगेनी मराठ्यांचे प्रश्न सोडले हो राजकारण ओरिएंटेड झाले याच दुःख आणि सर मराठा समाजाच्या सर्वसामान्यांना या ठिकाणी आहे आणि त्याच्यावर मला वाटतं आता मराठा समाजाला असली रूप समजलेले आहे जरांगीच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणाचा नेम कोण आहे हे आता उघड झालेलं आहे स्पष्ट झालेलं आहे मला जेल मध्ये टाकलं तर एक जर निवडून येणार नाही असं की शरद पाटील म्हणतात त्यांची अपेक्षा आहे त्यांना जेलमध्ये टाका होत तर आता पब्लिसिटी हळूहळू कमी होते कॅमेरे कमी झाले गर्दी कमी झाले तर पुन्हा जेलमध्ये गेले तर पुन्हा गर्दी पुन्हा लग्नता पुन्हा प्रसिद्धीच्या धोतात खाता येईल आणि म्हणून त्यांचा आष्टाच असेल की त्या ठिकाणी त्यांना जेलमध्ये

आपण बघा की आता कोर्टामध्ये विश्वास नाही आता देवेंद्र फडणवीस साहेब कोर्टाला डायमिशन देऊ शकतात म्हणजे त्या ठिकाणी आता कोर्टाने समज पाठवले व आपल्या देशात निदान कोर्ट निष्पक्षपातीने काम करत यावर तर विश्वास ठेवा परंतु आता तुम्हाला अहंकाराची एवढी डोक्यात हवा दिली तुम्ही पोलीस मारायला तयार सरकार म्हणायला तयार नाही आणि तुम्ही आता त्या ठिकाणी कोण पण मागायला तयार नाही मला वाटतं अबो बॉल असं त्यांना झाल्याचा आज अविर्भाव आहे परंतु त्यांना माहीत नाही की मराठा समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये तुमचं आज त्या ठिकाणी उभं पडलेलं आहे मराठा आणि मराठा आणि कुंभी जी आहेत ते वेगळे आहेत ती सरकारची भूमिका आहे की भाजपची असे त्यांनी वक्तव्य नाही मला वाटतं त्यांना जे म्हणायचं आहे आमची भूमिका त्या ठिकाणी एकनाथरावजी साहेब असतील देवेंद्रजी असतील सरकारनी स्पष्ट भूमिका केलं दुसऱ्याच्या घाटातलं त्या ठिकाणी आम्ही आणणार नाही मराठ्यांना आरक्षण देण्याचं काम सरकारने केलेलं आहे आता ज्या भरती झाल्या त्या सगळ्या भरत्यांमध्ये मराठा समाजाची मुलं प्रमाणे प्रफ्रक्षु आहे आणि त्याच्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न टक्क्याच्यामुळे त्या ठिकाणी आरक्षण देण्याची समाजाची प्रश्न भूमिका सरकारची आहे परंतु आता ओबीसीतला मराठ्यांना आरक्षण देणं अशा प्रकारचा विषय करायचा आणि मराठा आणि ओबीसी मध्ये महाराष्ट्रामध्ये वाद निर्माण करायचा आणि या भागांना राजकीय कोळी ज्यांच्यासाठी भासायची आहे त्यांना लाभ मिळवून द्यायचा असा निवडणूक कार्यक्रम सन्माननीय सारंगी यांचा या ठिकाणी दिसतो भाऊ श्याम मानव यांनी एक आरोप केलेला आहे की अनिल देशमुखांना त्या काळात त्यांची सुटका व्हावी म्हणून चार अफिडेव्हिट जे आहे ते त्यांना देण्यात आले होते उद्धव ठाकरे असतील आदित्य ठाकरे अनिल परब अशांवरचे अॅफिडेव्हिट होते आणि त्यावरती सह्या त्यांच्या घेऊन कुठेतरी गंभीर आरोप त्या काळात घडल्या असा प्रकार जो आहे तो घडवला होता आणि त्यामुळेच हे त्यांनी केलं नाही अनिल देशुखांनी आणि त्यामुळे त्यांना जेलमध्ये जावं लागलं मला वाटतं श्याम मानव होत होता असं देखील होतं त्यामुळे हिंदुत्वामध्ये तडजोड लोक अशा पद्धतीचे काय मला त्या मेनजीचा अंतर जर तशी माहीत नाही आपल्याला जो कदाचित माहीत असेल परत भारतीय जनता वारंवार भूमिका समाजाला द्यायचं नाही त्याच्यामुळे आदिवासीचं आरक्षण त्या ठिकाणी काढला नाही परंतु ज्या ज्या समाजाला आरक्षण पाहिजे सवलती पाहिजे त्या पुरवठवून देण्याची भूमिका भाजपची आणि सरकारची आहे

परंतु भारतीय जनता पार्टी शिवसेना आम्ही एकत्रित भारतीय अमोल भेटेकर यांनी काल ट्विट करून विखे पाटलांना सवाल केलेला आहे की दोन वेळेस मी फोन केले दोन दोन दिवसापासून फोन करतो शेतकऱ्याच्या मदतीसाठी

भाऊ दिल्लीमध्ये दादा जे आहेत ते जाऊन आलेले आहेत तो मंत्री अमित शाह यांची भेट पंचेचाळीस मिनिटं झालेली आहे पुन्हा एकदा मंत्रिमंडळ विस्तार केला सगळ्या गोष्टींची चर्चा सुरू तुम्ही म्हणजे ऑफ बॉक्स प्रश्न विचारता दिल्लीत त्यांच्या आमच्या माहितीचे गटा पक्षाचे प्रमुख आहेत अमित शहा आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्याशी विचार मत करायला राज्य सरकारला करायला नेते म्हणून चर्चा